अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत पुनरुज्जीवित करण्यात आलेल्या गोकाक रोड रेल्वे स्थानकाच्या उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम आज पार पडला राजस्थानमधील बिकानेर येथून देशभरात निवडलेल्या पाच प्रमुख रेल्वे स्थानकांच्या उद्घाटनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून गोकाक रोड रेल्वे स्थानकाचे उद्घाटन केले राज्यसभेचे खासदार इराणा कडाडी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते त्यांनी दीप प्रज्वलन करून व सन्मान स्वीकारून स्थानिक कार्यक्रमाला सुरुवात केली आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की सुमारे सोळा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये खर्चून हे स्थानक जागतिक दर्जाच्या सुविधा असलेले बनवण्यात आले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दूरदर्शी नेतृत्व आणि मूलभूत पायाभूत सुविधा विकासाच्या सुवर्ण युगाला साक्ष देणारा हा उद्घाटन सोहळा आहे असे ते म्हणाले

ಕಚ್ಚಿನಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಸೆಷನ್ ನಾವು ನಾವು ಲೀಡರ್ ಮಾಡಿದೀವಿ ಮುಖ್ಯವಾಗಿ ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಭವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಕಟ್ಟಡ ನಮ್ಮದೇ ಮುಂದೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ ಮೊದಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಟ್ಟಡಕ್ಕೂ ಈ ಹಿಂದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಟ್ಟಡಕ್ಕೂ ತುಂಬಾ ವ್ಯತ್ಯಾಸ ನಡೆಯಬಹುದು ಅದ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಯಾಣಿಕರ ಒಂದು ಸೌಲಭ್ಯ ಒಂದು ಗುರಿನ ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಲಿಫ್ಟ್ ಸಂಯೋಜನೆ ಮಾಡಿದೀವಿ ಈಗ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಒಂದರಿಂದ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಟೂ ಗೆ ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥ ಜನಗಳಿಗೆ ದಿವ್ಯಾಂಗ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ लिप्त शौकरणाला अनुमती अदना आम्ही ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಅದর ಜೊತೆನಲ್ಲಿ ಡೆಕಿಂಗ್ ಕೌಂಟರ್ಸ್ ಕುಕಿಂಗ್ ಕೌಂಟರ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ರೀತಿ 나ನಾರಿತಿಗಾಗಿ ಅಂತ ಒಂದು ಪ್ರಾಯಾಣಿಕರ ಒಂದು సౌಲಭ್ಯ ನಾವು ಈ ಅಮೃತ ಭಾರತ್ ಸ್ಟೇಷನ್ ಸಿಮ볼ಿಕಾ ಈ ಈ ಗುಕಾ ಸ್ಟೇಷನ್ ಸ್ಟೇಷನ್ ನಲ್ಲಿ ನಾವು ಅನುಮತಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಈ ಪ್ರಸಂಗಿ ರೈಲ್ವೆ ವಿಭಾಗace ಮುಖ್ಯ ವ್ಯಾಪಾರಿಕ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ಅನುಪ್ ದಯಾನಂದ ಸಾದು भाजप बेळगाव जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील ज्येष्ठ नेते सुरेश पाटील इतर स्थानिक नेते शालेय शिक्षिका ग्रामपंचायत सदस्य तसेच गोकाकचे सी पी आय ग्रामीण पी आणि अनेक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते मनोहर मेगेरी के मराठी गोकाक